शिल्पा सचिन मुंडे नावाच्या पीडित महिलेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे प्रमोशनच्या नावाखाली तिचे शारीरिक शोषण करण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे जेव्हा पीडित महिले महिलेने तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मागणीला नकार दिला तेव्हा तिच्यावर अपमानास्पद अत्याचार करण्यात आले या घटनेची तक्रार करण्यासाठी पीडित महिला पायधुनी पोलीस ठाण्यात गेली असता तेथे ते फक्त एन सी नोंदवण्यात आले या प्रकरणाची तक्रार पीडित महिलेने राज्य महिला आयोग आणि संबंधित म्हाताडी विभागाकडे केली असता तिला खोटे आरोप करून नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे या प्रकरणातील पीडित शिल्पा सचिन पुंडे यांना न्याय मिळावा म्हणून त्यांची धावपळ सुरू आहे कुंडे मी गेली पाच वर्ष धातू कागद बाजार मंडळ आणि दुकाने इथे पेमेंट क्लर्क म्हणून काम करते परंतु जुलै दोन हजार तेवीस मध्ये दाबाडे दिनेश दाबाडे यांनी माझ्यावरती चुकीची नजर ठेवून तुला प्रमोशन देतो तु, असे मला आमिष दाखवले त्यानुसार अर्ज दिल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मे बी शुक्रवार असावा त्यांनी जयराज मला त्यांच्या केबिन मध्ये बोलवलं केबिन मध्ये मा बोलवल्यानंतर माझा हात पकडून ते मला म्हणू लागले की मी तुला कामाचे ऑर्डर देतो परंतु तू मला खुश केले पाहिजे तर मी त्यांचा हात झटकला तिथून निघायला लागले तर त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला बोलले बघ विचार कर तर मी बोलले मी त्या टाइपची मुलगी नाहीये मला पदोन्नती नकोय असे बोलून मी केबिनच्या बाहेर निघून आले मला त्यावेळेस काय सुचत पण नव्हतं रडवेली माझी अवस्था जा झाली होती मी बऱ्याच वेळेस वॉशरूम मध्ये जाऊनच रडत होती पर त्याचा राग पकडून त्यांनी मला जयराज सावंत आणि इतर स्टाफ यांना हाताशी धरून माझ्या दैनंदिन कामात अडथळे निर्माण केले आणि त्या अडथळ्यांवरती विचारणा केली की प्रत्येक स्टाफ स्टाफान्याचा तू जाऊन दिनेश दाबाडे साहेबांना भेट आणि त्याला पण मी त्या आमिषाला त्या त्रासाला बळी पडले नाही माझा नाकार शेवटपर्यंत राहिला त्याचा राग धरून मी न केलेल्या चुकींचा आर्थिक अनियमितेचा घोटाळ्याचा माझ्यावर ठप्पा ठेवून एक जुलैपासून मला कामावर न येण्याचे आदेश दिलेले आहे तर या बाबतीत मी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे निवेदन करते की एका महिलेने न्याय घेण्यासाठी कुठे जावे जर मला न्याय मिळाला नाही आणि मला त्यांच्याकडून मिळालेल्या धमक्यांमुळे माझ्या फॅमिलीला जर काही त्रास झाला कारण मला जयराज सावंतांनी सांगितलेलं की तू आता तक्रार केली आहेस अठ्ठावीस मे ला बीकेसी मध्ये मानसिक शाळाची तर याच्यापेक्षा वाईट परिणाम होतील तुझ्या मुलाला लांब शाळेत जातात त्यांचंही काही होऊ शकत तर त्यांना सुरक्षित मिळून मला न्याय मिळावी हीच मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांना माझी विनंती आहे अठ्ठावीस मे ला मुख्यमंत्री साहेब सह सा आयुक्त बी के सी जिथे आमच्या बोर्डाची कंप्लेट केल्या जातात तिथे केली पण त्यावरती मला फक्त मुख्यमंत्री साहेबांच्याकडून तक्रार निवारणचा सा जो मेसेज येतो तो आला पण त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही उलट श्री जयराज सावंत हे रिटायर झालेले कर्मचारी त्यांनी मला केबिन मध्ये बोलून घेतलं आणि मला बोलले की तू आमची नावानेशी तक्रार केली ना आता आता तुला फक्त मानसिक त्रासच चालू होता याच्या पुढे तर खूप वाईट वाईट परिणाम होतात तुझ्यावर पोलिसांकडे पण मी जाण्याचा प्रयत्न केला पण मी जेव्हा म्हणजे हे जे जयराज सावंत ते आधीचे स्टाफ असल्यामुळे मला माहित नव्हतं की ते दिनेश दाभड यांच्या थ्रू मला टॉर्चर करतात एक वडीलधारक माणूस म्हणून मला असं वाटलं की ते मला सल्ला देतात ते मला बोलले की तू पायधुलीला जाऊ नको पायधुनी मॅनेज आहे मंत्र्यांकडे जरी तू तक्रार केली ना तर सगळे मंत्री संत्री ते खिशात घालून फिरतात त्यांच्या मागे खूप मोठ पॉवर आहे तू काहीच करू शकत नाही उलट तु तुझी मुलं लांब जातात तुला फॅमिली आहे कशाला नादायला लागते कधी पण काय पण होईल सोडून दे मी त्यांना समजून सांगतो तू नाही म्हटलीस ना त्यामुळे मी शांत राहिली म्हणजे तिथे अधिक पोलीस अधिकारी तुमच्या तक्रारच घेतले तक्रार देण्यासाठी मला जेव्हा यांचा मानसिक त्रास जास्त चालू झाला आणि शेवटच्या दिवशी एकोणतीस जून ला अक्षय पाटील यांच्या थ्रू जयराज सावंतांनी जेव्हा मला कामावरून काढण्याची ऑर्डर माझ्या हातात दिली आणि त्यावरती जे कारण होत कि मला त्यांनी एकोणीस ला मेमो दिला होता ही दोन हजार बावीस ज्यामध्ये दिनेश दाभाडे साहेब त्या कार्यामध्ये जो कार्यकाल असतो तेव्हा ते त्या बोर्डवर चार्ज त्यांचा चार्ज नव्हता तिथे ज्या आधीच्या अधिकारी श्री आडे साहेब होते त्यांच्या दालनात त्यावरती मिटिंग झालेली की माझ्यावर जशी माझं कामाचं कौशल्य बघून जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्यावेळेस त्या जबाबदाऱ्या पार पडताना माथाडी लोकांच्या मिटिंग चालायच्या त्या मिटिंग हँडल करण्यासाठी मी केबिन मध्ये मिनिट वगैरे लिहायला बसायची त्यावेळेस त्या माझा जो इतर स्टाफ सहकारी स्टाफ होता त्यांनी त्या एंट्रा मारल्या होत्या पण त्या एन्ट्र्यांचा रिको व्यवस्थित न झाल्यामुळे त्या वाटल्या गेल्या होत्या तर त्याचा त्यांनी आरोप माझ्यावरती लावला आणि तसा मी खुलासा त्यांना एकवीस जूनला दिला पण परंतु जयराज सावंत म्हणतात आम्हाला तुझा खुलासाच मंजूर नाहीये याबद्दल जेव्हा विचारणा केली तेव्हा जयराज सावंत त्यांचं मला वाक्य होत की तू दाबडे साहेबांना खूप राग दिलेला आहे आता ते कुणाचं काही ऐकणार नाही मी ही खूप प्रयत्न केला पण तू त्यांचं ऐकायला हवं होतंस ऐकलं असतं तर आज तुझ्यावरती ही वेळ आली नसती आता भो कर्माची फळ त्यांच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते तक्रार करायला पोलीस ना? स्टेशन मध्ये गेल्यानंतर तुमची तक्रार नोंद रजिस्टर झाली की नाही मी सहा जुलैला जेव्हा मला जसं जसं कळालं की न्याय मागण्यासाठी आता कुठे गेले पाहिजे जशी माहिती मिळाली त्यानुसार कळालं की जे माझ्याकडे विनय भंगाची घाणेरड्या ऑफर ज्या माझ्यावर घाणेरडी नजर ठेवली त्या बाबतीत मला आमच्या कार्यालयात नाही तर पायधुनी पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट केली पाहिजे तेव्हा तिथे गेले तेव्हा तिथे सहा जुलैला माझी कंप्लेंट घेतलीच नाही उलट मला सांगण्यात आलं की सहा महिन्यापूर्वीच्या जी घटना घडली त्याची एफ आय आर होत नाही फार फार तर आम्ही तुला जो मानसिक त्रास दिलेला आहे त्यात जे संजय लक्ष्मण गायकवाड होते ते माझ्यावरती चुकीचे गोष्ट किंवा चुकीचे असे शब्द वापरले गेले होते माझे कपडे काढून घेणारे का माझ्या अंगावरती चाव्या फेकल्या होत्या आता मी तुला काढूनच टाकतो ह्या शब्दांची त्यांनी एन सी घेतली सहा जुलै आता तुमची मागणी काय माझी मागणी की असे अधिकारी स्वतःच्या घानेरड्या गोष्टींसाठी एखाद्या महिला कर्मचारीवर दबाव आणतात स्वतःच्या अधिकाऱ्यांचा घानेडा वापर करून दबाव देऊन पण ती महिला ऐकत नसेल तर आम्ही उदरनिर्वाह घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी घराला आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी बाहेर पडतो अशा महिलेला खोट्या आरोपांची शहानिशा न करता खोटे आरोप टाकून तिला कामावरून काढले जाते आणि याची दाद मी कुठे मागायची म्हणून आज मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना अशा अधिकाऱ्याचे अशा आधि, अधिकारी जो स्वतःच्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करून एखाद्या महिलेचा छळ करतो आणि तिने कम्प्लेट करू नये म्हणून रिटायर झालेल्या जयराज सावंत चुकीचे धमकीच दिली दे, दे, एक प्रकारे की तुझ्या फॅमिलीला काय होईल तू आमचं काहीच करू शकत नाही याबाबत न्याय मिळावा दाद मिळावी अशी विनंती करते न्याय मिळवण्यासाठी सगळीकडेच पाठपुरावा केलेला आहे आता तुम्हाला पण विनंती आहे तुमच्या थ्रुतरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे माझा मेसेज द्यावा की जर माझ्यावर झालेल्या अन्यायासाठी आणि माझ्या विनयभंग करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार नसेल मला न्याय मिळणार नसेल आणि माझ्या परिवाराला जी धमकी त्याची सुरक्षितता जर होणार नसेल न्याय मिळणार नसेल तर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेईल आणि त्यासाठी सर्व श्री दिनेश दाबाडे जयराज सावंत आणि पोलीस प्रशासन जबाबदार असेल जेवायला बसलेलो एकत्र डब्बा खायला तेव्हा जयराज सावंतांनी यांना निरोप दिला की तुला दाबाडे सरांनी बोलवले तुझ्याशी बोलायचे म्हणाल्या की मी जेवते तर ते म्हणाले की ठीक आहे नंतर जा या गेल्या आतमध्ये आणि नंतर मग रडत बाहेर आल्या आम्ही विचारलं पण की काय झालं तर त्या बोलल्या मला म्हणजे विचित्र वागले ते खूप तर मला अकाउंट सपोर्ट मिळव ती जी व्यक्ती आहे तिलाच करून घे आणि त्या मग नंतर थोड्या वेळ बसल्या आणि नंतर निघून गेले नोव्हेंबर दोन हजार तेवीस त्यानंतर ते सर सर म्हणजे बोर्डाचं वातावरणच खूप हे झालं होतं म्हणजे काम करण्याची इच्छाच नसायची कारण रोजचं ते टॉर्चर वगैरे पण कामावरून टाकलं आहे हो कशासाठी आम्हाला असं सांगण्यात आलं की मंडळाची लेली कमी आहे